गोष्ट: सायकल वेडा विराज. अमळनेरच्या एका मोठ्या शहरात विराज नावाचा एक चंचल आणि उत्साही मुलगा राहत होता. त्याला अभ्यासापेक्षा सायकल खेळायला खूप आवडायचं. हिरो, ॲटलास, फायरफॉक्स, ड्रॅगन अशी नवनवीन कंपन्यांच्या सायकल्स घेऊन तो रस्त्यांवर वेगात फिरायचा. वारा झोके देतो, मी त्याच्यावर स्वार, सायकल म्हणजे माझं स्वप्न. पण मम्मी पप्पांना काळजी वाटायची. मम्मी चिंतेत असायची, "विराज, इतकं सायकल चालवतोस, पण अभ्यासाकडे लक्ष दे." मग विराज म्हणायचा, "मम्मी, खेळूनच तर शक्ती आणि आनंद मिळतो." एक दिवस शाळेत एक सायकल स्पर्धा जाहीर झाली. विराज खूप उत्साहित झाला, पण त्यासाठी नियम होते. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी गेल्या परीक्षेत 60% पेक्षा जास्त गुण आवश्यक. अरे रे, मी तर 50% गुण मिळवले होते, म्हणजे मला खेळता येणार नाही. तेव्हा शाळेचे मुख्याध्यापक त्याला जवळ घेत म्हणाले, "विराज, खेळ चांगली गोष्ट आहे, पण अभ्यास नसेल तर संधी गमावली जाते. अभ्यास म्हणजे पुढचं पाऊल आणि खेळ म्हणजे बळ." त्या दिवशी विराजला एक गोष्ट समजली, खेळ महत्वाचा आहे, पण अभ्यासही तितकाच गरजेचा आहे. पुढील काही महिने विराजने अभ्यासावर लक्ष दिलं. अभ्यासाचे वेळापत्रक बनवले. त्याप्रमाणे अभ्यास करत, परंतु सायकलसुद्धा खेळत, पण वेळ ठरवून. आणि पुढील परीक्षेत त्याने 75% गुण मिळवले. आणि हो, त्या वर्षी त्याने सायकल स्पर्धा जिंकली सुद्धा. पप्पाने विराजला नवीन सायकल घेऊन दिली. शिकवण: अभ्यास आणि खेळ दोन्ही पंखांनी उडालं तरच यशाचं आकाश गाठता येतं.